काय सांगाल, अ, तुमच्यावर आजपर्यंत गद्दार गद्दार म्हणून टीका झाली आणि शेवटी शिवसेना ही तुमच्याच असल्याचं निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे भाऊ तुमची निकालानंतर?
मूळ आम्ही शिवसेना सोडलेली नाहीच आहे. शिवसेना आमची आहे आणि शिवसेना आमची असणार. गद्दार याला म्हटलं जातं की जो पक्षातून बाहेर पडतो आणि इतर पक्षामध्ये जातो, शी फारकत घेतो, तो गद्दार होतो. आम्ही विचारांशी फारकत घेतली नाही, आम्ही पक्ष सोडलेला नाही. आमचा एकच नेता वंदनीय शिवसेना प्रमुख, आमचा एकच झेंडा भगवा झेंडा आणि आमचे एकच विचार हिंदुत्व, याच आधारावर आम्ही पक्षांतर केलं म्हणून गद्दारी केली असे काही लोक आरोप करतात, पण आम्ही पक्षांतर मूळ केलेलंच नाही आहे. उलट शिवसेना या पक्षाला वाढवण्याकरता आम्ही जो पवित्रा उचलला आहे त्याला बऱ्याच लोकांनी गद्दारी म्हटलं, पण शेवटी मॅन्डेजला महत्त्व आहे, शेवटी लोक बहुसंख्येला महत्त्व आहे आणि त्याच्या आधारावर आमच्या बाजूने हा निकाल लागलेला आहे.
उद्धव ठाकरेंना काय सल्ला द्याल भाऊ? तुमच्यावर टीका करणाऱ्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
मी त्यांना सल्ला देण्याची गरज नाही आहे, फक्त संजय राऊत सारखं भूत त्यांनी आवरावं हीच सल्ला देईल.